श्री स्वामी समर्थ. भाग एक. एखादा पृथ्वीवर संकटाची मालिका सुरू झाली. भाग दोन. लोकांनी देवाकडे मदतीसाठी प्रार्थना केली. भाग तीन. शंकरांनी गणपतीला स्मरण केले. भाग चार. मंगळवार आणि चतुर्थीचा योग आला. अंगारकी. भाग पाच. गणपती लाल वर्तन प्रकट झाले. भाग सहा. दुर्व व मोदक अपूर्ण करण्याची संकटे कमी झाली. भाग सात. गणपतीने बुद्धी व धैर्य दिले. भाग आठ. रोग, कर्ज व भय दूर झाले. भाग नऊ. त्या दिवसापासून अंगारकी चतुर्थी श्रेष्ठ मानली गेली. भाग दहा. भावाने पूजा केली. गणपतीची सर्व इच्छा पूर्ण करतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.